गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS. अवैध बांधकाम करण्याबरोबरच एकच फ्लॅट दोघांना विक्री करणं, मुदतीत फ्लॅटचा ताबा न देणाऱ्या बांधकाम व्यावसायिकाला कोंढवा पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. नवनाथ माने असं या बांधकाम व्यावसायिकाचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नवनाथ माने यानं मलिकनगर, साईबाबानगर, भाग्योदयनगर, मिठानगर, शिवनेरीनगर या भागात मोठ्या प्रमाणावर महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता अवैध बांधकामे केली आहेत. त्याच्याविरोधात महानगरपालिकेनं अनेक वेळा गुन्हे दाखल केले, तरीही नवनाथ माने यानं परत अवैध बांधकाम सुरू केल्यानं पुणे महानगरपालिकेचे अभियंता अमोल पुंडे यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यावरून पोलिसांनी महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियमाखाली गुन्हा दाखल केला होता. आरोपी नवनाथ माने यानं अटकपूर्व जामिनासाठी सत्र न्यायालयात अर्ज केला होता. न्यायालयानं अर्ज फेटाळल्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध घेऊन अटक केली आहे. त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं न्यायालयीन कोठडी मंजूर केली आहे. नवनाथ माने यांना साईबाबा नगर येथील इमारत पाडताना कोणत्याही प्रकारे स्थानिक नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत उपाययोजना केल्या नाहीत. तसेच कोंढवा भागात एक फ्लॅट अनेक लोकांना विक्री करणं, ठरलेल्या मुदतीत फ्लॅटचा ताबा न देता दमदाटी करणं अशा प्रकारच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर वैरागकर अधिक तपास करतायत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या CRIME PETROL NEWSच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.